शेतकऱ्यांच्या उत्पादनात जबरदस्त फायदा करून देणारे नॅनो बुस्ट, जे करते पिकाला जबरदस्त बुस्ट, असे सर्वात पॉवरफुल असणारे जैविक टेक्नॉलॉजीचे औषध आज आपल्या सेवेत उपलब्ध झाले आहे. याचा वापर फक्त शंभर ग्राम मध्ये दोनशे लिटर पाणी वापरून फवारणीसाठी अतिशय जबरदस्त उपयुक्त औषध असून बऱ्याच शेतकरी बांधवांनी याचा वापर करून घेतलाय. मिरची, टोमॅटो, टरबूज, काकडी, कांदा, वांगी, डाळिंब, पपई, कापूस, सोयाबीन, हरभरा, तूर, सर्व भाजीपाला व फळपिकांची पिवळी झालेली पाने, गोळा झालेली पाने, करपा आलेली पाने अवघ्या बहात्तर तासात हिरवीगार व सरळ करण्यात तसेच जोमदार वाढ देणाऱ्या औषधाचा वापर तुम्ही कधी करून घेताय? यात आहे humic acid, folic acid, seaweed, protein तसेच विटामिन सारखे इतर मायक्रोन्यूट्रिएंट घटक समाविष्ट. अतिशय जबरदस्त नॅनो बुस्ट पीक येईल भरघोस. मग तुम्ही सुद्धा याचा नक्की वापर करा. शंभर ग्राम मध्ये पॅकिंग उपलब्ध. नॅनो बुस्टचा वापर हा बीज प्रक्रिया करण्यासाठीही करू शकता. प्रमाण शंभर ग्रॅम प्रति एकर. आजच ऑर्डर करण्यासाठी सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव चौतीस शून्य सात या नंबरवर संपर्क करा.